महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत महापालिका निवडणुकीचं महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 6मध्ये. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी प्रचार रॅली सुरू आहे. आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणी माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काय सांगा, प्रभाग क्रमांक या ठिकाणी 6मध्ये कशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला रिस्पॉन्स मिळतोय?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे. जनतेनं आतापर्यंत अनुभवलेलं आहे. वर्षानुवर्षी वर्षानुवर्षी बाप मुलगा, मुलगा आजोबा ह्या पद्धतीने इथं चाललेली वंश परंपरा इथं चाललेली आहे आणि ह्या पद्धतीनं लोक कंटाळून गेलेले, विकास होत नाही आहे. आणि त्या पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी आमदार झाल्यानंतर जवळजवळ इथं 5-5.5 कोटीचा आपण खर्च केले, आपण विकास केला इथं. मागल्या वेळी पण इथल्याच नगरसेवकांना आम्ही 1-1 कोटी दिले होते, आम्ही त्याचा विकास झाला इथला. आणि ह्या दृष्टिकोनातून हा मुस्लिम भाग असला तरी देखील कमळाला ह्या वेळेला चांगला रिस्पॉन्स पडेल आणि चांगली मतदान होईल. आणि आमचेही त्यातले 3 उमेदवार मुस्लिम्स आहेत, त्यामुळे असं काही नाही की आम्ही इथं हिंदू टाकले, लिंगायत टाकले, असं नाही आहे. आणि एक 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 आमचे कोरे एक उमेदवार त्यामध्ये आहेत. तर त्या माध्यमातून ह्या वार्डचा विकास व्हायचा असेल तर जनतेनं मुस्लिम BJPला मतदान हे सोडून द्या, BJP हे सोडून द्या, पण विकासाच्या पाठीशी आपण राहावं आणि आपल्याला मतदान करावं. 2 वर्षामध्ये ह्या वार्डचा सगळा विकास आपण संपवून टाकू, त्यामध्ये शंका करायचं कारण नाही.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नेहमीच या ठिकाणी सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम करते. जोगन कोरेंच्या घरामध्ये तुम्ही उमेदवारी दिले आहेत आणि दुसरीकडे असेल ते घराणेशाही आहे, काय सांगाल?
नाही, घराणेशाही ही तर आमच्या पक्षामध्ये चालत नाही आहे. घराणेशाही ही राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ह्या यांच्यामध्ये चालते, घराणेशाही आमच्याकडे नाही आहे. त्यामुळं जो कार्यकर्ता निष्ठावंत कार्यकर्ता, एकनिष्ठ कार्यकर्ता पक्ष असतो आणि त्याला उमेदवारी द्यायचा आम्ही प्रयत्न केला. असे 11 उमेदवार मी 27पैकी 11 उमेदवार मी निष्ठावंत कार्यकर्ते, नवीन कार्यकर्ते, नवीन चेहरे, पण कार्यकर्ता निष्ठावंत आहे, त्याच्यासाठी आम्ही प्राधान्य दिलं आणि त्यांना आम्ही उमेदवार दिले.
इथनं असणारे एका माजी महापौर जेव्हा प्रचार करत होते त्यामध्ये हां, बोला.
त्यामध्ये त्या त्यामध्ये तुम्ही पत्रकार आहात, त्यामध्ये आम्ही 2 पत्रकार दिलेले आहेत, त्यामुळे आहे ना, आमचे काजी पत्रकार आहेत आणि आमचे मोहन ओटवे पत्रकार आहेत, त्या दोघांना पत्रकारांनाही आम्ही प्राधान्य दिलं. आता असं कुठं घडत नसते, पत्रकारांना प्राधान्य 2-2 सीट आता कुठं दिलेले, कुठल्या पक्षाने दिलेले बघितलं, पण भाजपने दिलेले आहेत.
इथल्या असणाऱ्या विद्यमान नगरसेवक होते गेल्या 5 वर्षात आणि माजी महापौर आहेत, ते प्रचार करत असताना लोकांनी दरवाजे बंद करत आहेत. काय नेमकं काय अशी का वेळ येत आहे?
आता ते जनतेला माहिती आहे अशी काय वेळ आली आणि हिने काय केलं, हिने काय नाही केलं, किती दिवे लावले, किती उजेड पाडला, हे जनतेला माहिती, त्यामुळे दरवाजे बंद झाले.
भाजी मंडईचा या ठिकाणी विषय प्रत्येक आमदारांच्यावर ढकललं जाते, मात्र ज्या भाजी विक्रेत्याचं प्रतिनिधित्व करणारे मैनुद्दीन बागवान कधी भाजी मंडईसाठी या ठिकाणी प्रयत्न करणार?
ते करू शकत नाही, त्यांनी केलाही नाही आहे प्रयत्न, तर मीच केला. ज्यावेळी मागल्या वेळी महानगरपालिका निवडून आली त्यावेळेला देवेंद्र भाऊंनी आपणाला 100 कोटी दिले, त्यामध्ये भाजी मंडीचं 16 कोटीचं काम पण धरलेलं आहे खनखात. आता ते काम पूर्ण त्याला जवळजवळ जाते. आम्ही 5-6 महिन्यामध्ये भाजी मंडईची सगळी आम्ही तिथं शिफ्ट करू आणि त्याचा उर्वरित काम पण आता पूर्ण केलं जाईल आणि निश्चित आम्ही करू. ह्यांना भाजी मंडईचं पडलेलं नाही, ह्यांना फक्त हातगाड्यांचं पडलं आहे.
या ठिकाणी प्रत्येक वेळा आता भाजपच्या विरोधात काय बोलायचं म्हटल्यानंतर त्यांना मुद्दे घालवण्यात आल्यात. भाजपला मतदान मुस्लिम करत आहेत असं या ठिकाणी चित्र यांनी उभा करण्यात विरोधक. मात्र काय सांगाल की
मी सर्व जाती धर्माला मी विनंती करेन. मी ज्यावेळी इथं आमदार झालो 2019ला, तेव्हापासून आजपर्यंत मी जाती धर्म जातपात कधी केलेली नाही आहे. मी मागल्या 6 महिन्याच्या अगोदर सगळ्या काँग्रेसच्या, राष्ट्रवादीच्या, आमच्या भाजपच्या सगळ्या नगरसेवकांना आम्ही 1-1 कोटी रुपये दिले. त्यातले इथले पण नगरसेवक आहेत, आता काय नाही असतील सगळे इथले नगरसेवक आहेत, बाकी सगळे नगरसेवक आहेत आणि या सगळ्यांना आम्ही पैसे दिले.
काजी
असा त्याचा भेदभाव नाही केला मी. तिथं मुस्लिम समाजाला आपण 1 कोटी देतो, ह्याला 1 कोटी देतो, असं केलं नाही. द्यायचं असेल तर मी मग हिंदू आपले होते काय होते त्यांना आम्ही पैसे दिले असते, पण इथली जनता माझी आहे. मला इथं 4 वेळा 5 वेळा आमदार केलं यांनी आणि त्या जनतेनेही मला मतदान केले. कार्यकर्ता, नेते मंडळी असेल, नगरसेवक कोणतरी एखादा जाती धर्माचा असेल म्हणून त्या जनतेचं नुकसान करायला मला परवडणार नाही आणि मी ते करणार नाही आहे. त्यामुळं जनतेचा विकास हाच आमचा विकास. त्यामुळं माध्यम असं नाही की जात पात धर्म आम्हाला चालत नाही, जनतेचा विकास हा करणं आमचं महत्त्वाचं आहे.
स्वतःच्या घरातच उमेदवारी राहावी म्हणून अनेक वेळा प्रयत्न केले. विरोधीमध्ये असणारे ज्या महिलेला सोबत घेऊन 4-5 महिने एकत्र राहिले आणि अचानक त्या महिलेला डावललं गेलं, आता ती पण विरोधात उभी आहे. म्हणजे स्वतःच्या घरातच उमेदवारी राहावी म्हणून काय या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत आणि तसंच राजकारण करायलेत का इथले लोक?
नाही, असं थोडंसं ऐकायला मिळालं मला की अगोदर बरोबर होते, शेवट पण बरोबर होते, फॉर्म भरायला बरोबर होते, पण त्या एका उच्च सुशिक्षित महिला होती आणि ती चांगली महिला असेल तर रिपोर्ट पण आहे आणि तिला डावललं गेलं. आणि अशा वेळेला हे स्वार्थपुरतं जागा होतो आणि कार्यकर्त्याला पायाखाली चिरडलं जातं. हा तिथलं एक उदाहरण आहे.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहात? तुम्ही स्वतः पत्रकार आहात, वकील आहात.
निर्भीडपणे तुम्ही बोलत असता, आता जे काय चित्र सुरू आहे घराणेशाहीचं, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 6 हा पूर्णतः 90% मुस्लिम बहुल भाग असताना सुद्धा जी उमेदवारी दिलेली आहे, हे सर्वसामान्य सुरेशभाऊ, आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सर्वसामान्य बघा, आम्ही कोणी असेल तर मी पत्रकार आहे, आमच्या कोरे वहिनी कार्यकर्ते आहेत, मुनेरा वहिनी आहेत आणि आपल्या अल्लाबक्ष गडेकरी आहेत, अशा जे कार्यकर्ते दिलेले आहेत ते सर्वसामान्य कार्यकर्ते दिलेले आहेत. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरेशभाऊ खाडे यांनी हा एक वेगळा प्रयोग केलेला आहे आणि हा वेगळा प्रयोग कार्यकर्त्यांना सर्वसामान्य जनतेला मनात रुजवत आहे. ज्या पद्धतीनं आम्ही गेल्या 8 दिवसापासून फिरत आहे प्रभागामध्ये, अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाऊंनी गेल्या या 20 वर्षामध्ये तब्बल 18 कोटीची कामं या विकास निधी या प्रभागामध्ये दिलेली आहेत, हे लोकांना जाण आहे. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावर भाऊंनी केलेलं काम आणि हजरत खाजा शमी अमीरा रहमतुल्लाह यांच्यासाठी दिलेला निधी हे कोणीही माणूस विसरणार नाही, विशेषतः मुस्लिम समाजाचे कोणी विसरणार नाही. या जोरावरच आम्ही तो मतं मागायला लागलो आहे आणि आमच्या मताला, आमच्या या मागणीला समोरचा मतदारांनी सकारात्मक प्रतिसाद देत आहे.
सुधार समितीच्या ग्रुपवर किंवा सुधार समितीच्या माध्यमातून प्रत्येक लोकांना तुम्ही टार्गेट करून सरळ आणण्याचा प्रयत्न करत होता, रोखटोक भूमिका होती. या निवडणुकीमध्ये तशीच तुमची रोखटोक भूमिका असणार का?
खऱ्या अर्थानं मी माननीय सुरेशभाऊ खाडे यांचा मनापूर्वक मी आभार मानतो की मी संघर्षाचं चळवळीचं कार्यकर्ता असताना सुद्धा भाऊंनी ज्या वेळेला माझं नाव चर्चेत आला, भाऊंनी मला बोलून तिकीट दिले. हा माझ्यासाठी एका अभिमानाचा निकाल काय लागला नंतरचा भाग आहे, कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, पत्रकाराला कधी कधी भाऊंच्यावर आम्ही एका विकासाच्या मुद्द्यावर त्यांचे काय बोललो असेल तरीसुद्धा भाऊंनी मोठ्या मनानं आम्हाला ते स्वीकारून ते मला उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे भाऊंचा मी या प्रभाग क्रमांक 6मधील सर्व जे चळवळीचे कार्यकर्ते त्यांच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक त्यांचा आभार मानतो. आणि यानंतरसुद्धा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आम्ही यासाठी संघर्ष करत राहणार आहे. मला असं वाटते की ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी 4 उमेदवार निवडून येतील, परत आम्हाला तिथं संघर्ष करायची वेळ या मिरज शहरामध्ये येण्याची गरज लागणार नाही.
तुम्ही काय सांगाल, निष्ठावंत रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी भाऊने दिलेली आहे, भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे, कशा प्रकारे तुमच्या समोर विजन असणार आहे पुढच्या काळात?
गेले मी 15 वर्ष झालं भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. भाऊंच्यासोबत भाऊंचे सगळे इलेक्शन राहू दे, प्रत्येक भाजपचं कार्यक्रम राहू दे, सगळ्या गोष्टीत मी पुढे होऊन काम करतोय. भाऊने माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबाला उमेदवारी दिली, हेच माझं भाग्य आहे. आणि मी या 6 नंबर वार्डात बऱ्याच गोष्टी आहेत, भाऊंच्या माध्यमातून बरीच कामं झाली आहेत. अजून जे काही कामं असतील ते भाऊंच्या माध्यमातून इथले हे कामं आम्ही करणार आहोत. तरी माझी विनंती आहे सर्वांना, कोणताही धर्म हे न बघता प्रत्येकाने मतदान करावे अशी मी विनंती करतो.
शेवटचा तुम्हाला एक प्रश्न, तुम्ही कालच्या एका चॅनलच्या मुलाखतीत बोलला होता की या ठिकाणी गुंडगिरी सुरू आहे, नशेखोरी सुरू आहे, नेमकं हे करते कोण?
आता सगळ्यात महत्त्वाची माझी जी उमेदवारी, जी ज्यावेळेला मी उमेदवार द्यायला ठरवलं तर मी माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांना विनंती केली की मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक 6मध्ये निवडणूक लढण्याचा इच्छुक आहे. तर भाऊने मला प्रश्न विचार का, मी म्हटलं भाऊ मी अजूनपर्यंत सामाजिक काम करत आलेलो आहे आणि सामाजिक काम करत असताना इथल्या मिरज शहरातील जे तरुण आहे, विशेषतः मुस्लिम समाजातील तरुण या नशेखोरीच्या आहारी चाललेला आहे. मी जर भाऊनं सांगितलं, भाऊनं सुद्धा थोडंसं ते आश्चर्य वाटलं आहे, एवढं मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज व्यसनाधीन चाललेला आहे का म्हणून. भाऊ मला मी विनंती केली की मला या प्रभागामध्ये निवडून येण्यासाठी आणि या लोकांच्याकडनं माझी मागणी आहे की एक चांगला कार्यकर्ता आणि बोलणारा कार्यकर्ता, कायदेशीर भाषा बोलणारा कार्यकर्ता असावा, यातूनच माझी उमेदवारी पुढे आलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्यावेळी आमचं चारीचं पॅनल निवडून येईल त्यावेळेला मी या प्रभाग क्रमांक 6 गुंडगिरी आणि नशेखोरी पूर्णतः मुक्त करण्याची जबाबदारी आम्ही चारही उमेदवारांनी घेतलेली आहे.
गुंडगिरी कोणाची आहे, सावकारी कोणाची आहे आणि या ठिकाणी नशेखोरी कोण चालवते?
आता खऱ्या अर्थाने हे आता सांगायचं जनतेला सगळं माहीत आहे. जनता फार नाही, जनता माहीत आहे.
तुम्ही सांगा ना.
आम्ही ज्यांच्या विरुद्ध लढा द्यायला लागले ते त्या त्या जनतेला माहीत आहे. जनतेला माहीत आहे की आम्ही कोणाच्या विरोधामध्ये लढा द्यायला लागले आणि हे त्यामुळे जनता सगळं जाणून आहे. आणि निश्चितच जनतेला काय कळणार आहे हे 16 तारखेला तुम्हाला लक्षात येईल.
तुम्ही काय सांगाल, कोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणूक लढवतात? खऱ्या अर्थानं तुम्हाला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी असेल किंवा सुरेश भाऊंच्या नेतृत्वाखाली मिळालेले आहे, कशा प्रकारे पुढचं काम तुम्ही करणार आहे?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी दुसऱ्यांदा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं तिकीट आमच्या घरात दिलं. वास्तविक भारतीय जनता पार्टी ही जातीवादी पार्टी आहे किंवा मुस्लिम विरोधी आहे असं जो अपप्रचार आहे हे फक्त काँग्रेसच्या काळात होत होतं. 60-65 वर्षे देशातला मुस्लिम समाज हा काँग्रेसच्या पाठीशी राहिला. फक्त आम्हाला एकच या ठिकाणी आम्हाला एकच शिल्लक राहिलं की आमचे जेवढे कार्यकर्ते असतील, मुस्लिम समाज नेते असतील, त्यांचं एकच काम, येणाऱ्या नेत्याचं नियोजन, ताटपटऱ्या उचलणे किंवा खुर्च्या लावणे एवढ्या मर्यादित मुस्लिम समाज काँग्रेसबरोबर होता. मात्र ज्या वेळेला 2009मध्ये आमदार खाडेसाहेब या मतदारसंघातून निवडून आले तर त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा मिरासाहेब दर्ग्याला निधी न मागता सुद्धा त्यांनी स्वतः मनानं या ठिकाणी मी मिरासाहेबाचा भक्त या नात्याने त्या ठिकाणी त्यांनी विकास केल्यामुळं मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाज हा त्यांच्याकडे आकर्षित झाला. आज मी 17 वर्ष झाले भारतीय जनता पार्टीमध्ये खाडेसाहेबांच्या बरोबर काम करतो. आम्हाला बोलून या प्रभागाचा निवडणूक प्रभारी किंवा प्रमुख म्हणून माझी नेमणूक केली आणि माझ्या नेतृत्वाखाली भाऊनी एवढी मोठी जबाबदारी 4 उमेदवारांनी निवडून आणण्याची दिली. खास करून आता काही लोक विचारतात की भारतीय जनता पार्टी दोमत करते किंवा मी तुम्हाला एकच सांगतो, महाराष्ट्र शासनानं आता जे लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे त्या योजनेचा लाभ घेताना त्या ठिकाणी असं विचारलं जात नाही तुमची जात कुठली, तुम्ही मुसलमान आहे का हिंदू आहे. सर्व समाजाच्या लोकांना या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो. असे अनेक योजना आहे जे मग आरोग्याचे असतील, आमच्या महाराष्ट्र शासन असेल, केंद्र सरकार असेल, या सगळ्यांना लाभ जे योजना चालू केलेल्या आहेत ते सर्व जाती धर्माच्या लोकांना ते योजना लागू आहेत.
ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाची या ठिकाणी सत्ता आल्यामुळे अनेक ज्या ठिकाणी मग राज्यमार्गाचे रस्ते असतील किंवा वार्डातले रस्ते असू दे किंवा मिरासाहेब दर्ग्याला येणारे प्रमुख रस्ते असतील, या सर्व रस्ते, लाईट, पाणी सगळी व्यवस्था हे खाडेसाहेबांच्या माध्यमातून झालेली आहे. मला अभिमान आहे की या ठिकाणी आमदार हा 2 वेळाच निवडून येतो आहे असं एक गेले 30-40 वर्ष चालू होतं. मात्र खाडेसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवून हॅड्रिक नावे चौकार मारून चौथ्या वेळी आमदार झाले. त्या ठिकाणी त्यांचा विकास, त्यांचं काम बघून मुस्लिम समाजसुद्धा प्रभावित होऊन आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागच माझ्या भुरक्याले बहिणी आहेत, हे सगळे मनानं आलेले आहेत. आता विरोधकांच्याकडं प्रचाराला फिरायलासुद्धा काही लोकंसुद्धा मिळत नाहीत. कुणी 500, 300, 1000 रुपये देऊन भाड्यानं आणतात. या ठिकाणी जमलेली जी जनता आहे भारतीय जनता पक्षावर प्रेम करणारी आहे, खाडेसाहेबावर प्रेम करणारी जनता आहे आणि त्यांना आता विकास पाहिजे, त्यांना विकास पाहिजे. याच्यासाठी सर्व जनता ज्या विकासाच्या मागं त्यावेळेला त्यांनी पक्ष, उमेदवार कोण हे बघणार नाही, फक्त बघणार ते बघणार येणाऱ्या 15 तारखेला कमळ चिन्ह बघणार आणि मतदान करणार. आणि याचा रिझल्ट जे आहे, या प्रभागात मुस्लिम 90% आहे, मुस्लिम 90% आहे, डोक्यातनं काढा, हे 100% मतदार जे आहे हे भाजपच्या पाठीशी राहणारे मतदार आहेत. हे मतदार तुम्हाला 15 तारखेला मतदान करून इथला रिझल्ट 16 तारखेला कमळ फुलवल्याशिवाय राहणार नाही. जात पात धर्म सगळं बाजूला ठेवून सगळी जनता आमच्या पाठीशी आहे. विजय हा निश्चित आहे. खाडे साहेबांना मी या प्रभागाचा प्रमुख म्हणून मी तुम्हाला आश्वासित करतो की भाऊ, सगळेजण म्हणायचे याचा आजोबा येत होता, मुलगा येत होता, मुलगी येत होती, ते येत होता, हे येत, आता काय नाही, सगळे घरात बसणार. यावेळेला त्यांच्या त्यांच्यात भांडणे लागलेले आहेत, अनेक काही लोकांवर केसेस दाखल आहेत, सगळे गुन्हेगार आहेत, सगळ्यांचे 2 नंबर धंदे आहेत. या ठिकाणी मी मुस्लिम समाजासाठी आवाहन करतो, आमच्यामध्ये हलाल आणि हराम हा एक विषय आहे. काही लोकांचे व्याजातसुद्धा धंदे आहेत, तेच व्याजाचे पैसे तुमच्याकडे फिरवल्याला व्याजात धंदे कुणी, धंद्याचे पैसे कुणी घेणार नाही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांना ह्या पैशामध्ये किंवा या निवडणुकीमध्ये त्यांना यश येणार नाही, एवढं 100% गॅरंटीने आपल्याला सांगतो.
म्हणजे एकीकडे धैर्यशक्ती आणि तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रातले आहात, तुम्ही दर्गा कमिटीमध्ये काम करता, काय सांगाल, काय आवाहन कराल?
ठीक आहे, एक आहे मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसामध्ये पहिला गलीबचा मान हा चर्मकार समाजाला आहे आणि हे 700 वर्षापासून ही परंपरा आहे. म्हणून मिरासाहेबांनी 700 वर्षापूर्वी हा विचार करून हिंदू मुस्लिम एकता राहावी आणि सगळ्या समाजाचे सगळ्या धर्माचे लोक माझ्या दारापर्यंत यावी म्हणून मिरासाहेबांनी आम्हाला एक दिलेलं एक योगदान आणि संधी आहे. आणि खाडेसाहेब स्वतः चर्मकार समाजाचे आहेत, पहिला गलीबचा मान त्यांना आहे. म्हणून आम्ही हिंदू मुस्लिम जात पात न मानता आम्ही पुजारी म्हणून येणारे आमच्यामध्ये खादीम म्हणतात, खादीम म्हणजे येणाऱ्या माणसाची सेवा करणे, सेवा करणं आमचं काम आहे, यश देणं हे मिरासाहेबाचं काम आहे. म्हणून खाडेसाहेबांनी सेवा केली, त्यांना यश मिळालं. तसं तुम्ही आमच्यासाठी सेवा करा, आम्हाला यश द्या, आम्ही तुमच्यासाठी सेवा करण्यासाठी सेवा करायची संधी दिल्यानंतर तुमची 5 वर्ष सेवा, आता नगरसेवक हे 5-6 वर्ष झाले निवडून आल्यानंतर कोणीही फिरकलं नाही. आमचं असं ठरलं आहे भाऊ की आम्ही निवडून आल्यानंतर प्रत्येक भागामध्ये महिन्याला आमची माणसं जातील, त्यांची अडीअडचणी सोडून विचारून घेतील आणि प्रत्येक माणसाचं काम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या मतदारांना तुझं काम झालं अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही काम करणार आहे.
सुरेशभाऊ खाडे साहेब असतील किंवा भारतीय जनता पार्टी, त्यांनी कधी तुमच्याशी म्हणजे तुम्ही मुस्लिम आहे म्हणून तुमचा भेदभाव केला आहे, तुम्हाला निधी दिला, इथं विकास केला, मात्र विरोधक असं का अफवा उठवायला की मुस्लिम समाज भाजपला मदत करणार नाही?
एक आहे, मी भारतीय जनता पार्टीचा मुस्लिम कार्यकर्ता आहे. मी कायम भाऊंच्या ऑफिसमध्ये असतो. माझ्या हिंदू भगिनीपेक्षा, माझ्या हिंदू भावापेक्षा त्या ठिकाणी आमचे दाढीवाले, झुब्बीवाले, बुरक्याले हेच लोक कामं घेऊन येतात. आणि अभिमानानं खाडेसाहेबासारखी माणसं फक्त त्याची दाढी बघून, त्याचं वय बघत नाही, त्याचं झुब्बा बघून, भिरकाली बाई बघून त्यांना काका या तुमचं कायला पहिला काम आहे, आमच्यासारख्या माणसाला जर अजगरबाई तुम्ही बाजूला सरका, काका फार उचित झालं थांबलात म्हणून विचारून मुस्लिम समाजात काम करतात. म्हणून मुस्लिम समाजाला पण समजलं पाहिजे, आपले ज्यांनी काम करतात आपण त्यांच्या पाठीशी राहायचं. मत देणं म्हणजे एक मिनिटात बोट दाबणं आहे साहेब, आणि 5 वर्ष सेवा आमच्याकडून करून घ्यायची आहे. भाऊनी इथं जात पात धर्म न मानता म्हणून या ठिकाणी आजपर्यंत या ठिकाणी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून जे मिरज प्रसिद्ध होता आणि या ठिकाणी बहुसंख्य मुस्लिम मतदार विधानसभेमध्ये असताना सुद्धा भाऊंची लीड तुम्ही बघताय. भाऊनी आज 1 लाखाच्या वर मतं त्यांना पडलेले आहेत, म्हणजे त्यामध्ये मुस्लिम समाजाचं सुद्धा योगदान आहे. ज्याचं काम झालं आहे, ज्यानं मनावर घेतलं की बाबा, ज्याला आभार मानायचं असतं की बाबा परतफेड म्हणून आपलं यांनी काम केलं म्हणून तो माणूस भारतीय जनता पक्ष आणि खाडेसाहेबांना सोडून जाणार नाही.
या ठिकाणी आपण आता प्रभाग क्रमांक 6 मध्ये होतो आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी रॅली सुरू आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी मिळताना दिसत आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan News, मिरज.